हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आपण आज मिरचीची रेसिपी दाखवणार आहे. याआधी मी भरपूर अशा अपलोड केलेल्या आहे मिरचीच्या रेसिपी. आता ही एक आता वेगळी अशी, तर हे ना पोपटी कलरच्या हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. त्या आहेत ना अशा ह्या कमी तिखटवाल्या असतात. आणि हे 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याचे दोन दोन उभे काप करून घेतलेले आहेत. तर मिरची कशी कट करायची पहा. मी ही देठासकट मिरच्या घेतलेल्या आहेत. हे असा उभा काप द्यायचा आणि मग त्याचे दोन पीस करायचे. हे पहा, ह्या पद्धतीने असे दोन दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. हे पहा, सर्व मिरच्या आपण अशा कट करून घेतलेल्या आहेत. लसूण पण उभा उभा असे दोन दोन, एका लसणाचे दोन दोन असे लांब लांब काप करून घेतलेले आहे. आता आपण तव्यावर तवा गरम करण्यासाठी ठेवूया. तर हे पहा, आता तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण ह्या मिरच्या ह्या तव्यावर घालून घेऊया. तेल घालायच्या आधीच आपण ह्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. पहिल्या स्वच्छ अशा मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत आणि नंतर त्याला कट केलेला आहे. आपण एका मिरचीचे दोन दोन असे तुकडे केलेले आहेत उभे काप देऊन. लसूण पण घालून घ्यायचा आहे. तर हे पहा, मिरच्यांना डाग पडेपर्यंत आपण गरम करून घेतलेले आहे. आता आपण तेल घालून घेणार आहोत. चांगल्या मऊ होईपर्यंत आपण आता हे तेलामध्ये परतून घेणार आहोत. लसूण आणि मिरची छान अशी परतून घ्यायची. खूप टेस्टी अशी आपली ही मिरची तयार होते. भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा पराठ्याबरोबर खाऊ शकता किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा आपण ही मिरची खाऊ शकतो. घरात भाजीला नसलं ना तरी नुसतं भाकरी बरोबर म्हटलं तरी आपण ही मिरची खाऊ शकतो. आता इथं आपण जिरं घालून घेऊया. एक चमचा जिरं घातलेला आहे मी.
मंद गॅसवरच करायचं आहे. आता चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत. मिरची म्हटलं का जरा जास्तीचंच मीठ लागतं. असं दाबू दाबू घ्यायचं. हे पहा, एक चमचाभर आपण पांढरे तीळ पण घालायचे. तीळ कसे होतात, पटकन भाजले जातात ना, त्यामुळे नंतर घालायचे. आता थंडीमध्ये पांढरे तीळ आपल्या हाडांसाठी खूप चांगले असतात. हे पहा, तीळ घालून 1 मिनिट झालेला आहे. आता याच्यावर आपण आमचूर पावडर घालणार आहोत. चांगली छान अशी चटपटीत आपली ही मिरची तयार होते. काय होतं, या आमचूरनी आंबटपणा असा छान येतो या मिरचीला. तिखट आंबट हे असं छान लागतं. आपली ही मिरची तयार झालेली आहे. थोडंसं आपण त्याच्यावर लिंबू पिळूया. तुम्हाला जर माझी मिरचीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नवनवीन व्हिडिओ, रेसिपीचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली ही चटपटीत हिरवी मिरची छान तयार झालेली आहे. एकदम टेस्टी अशी. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल.